गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या.
स्टेटसवरून वादाची ठिणगी, संशयित हल्लेखोर व जखमी सौरभ पाटील यांच्यामध्ये सोशल मीडियावरील स्टेटसवरून काही दिवसांपासून वाद सुरू झाला होता. हा स्टेटस वॉर असा सुरू राहिला की त्यातून आज एकमेकांसमोर भिडले आणि खुनी हल्ला झाल्याची माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात पुढे आली आहे. धारदार शस्त्र रुग्णालयात चौकशीदरम्यान जखमी सौरभ याने हल्ल्याचा घटनाक्रम व काही संशयित हल्लेखोरांची नावे पोलिसांना सांगितली. त्यानुसार पोलिसांनी संशयितांच्या शोधासाठी पथके रवाना करून घटनास्थळी सखोल तपास केला. धारदार चाकूसारखे मिळून आले असून ते जप्त केले आहेत. पाच जणांची नावे निष्पन्न झाली असून त्यातील तीन जणांना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सुरू आहे. कबनूर, तालुका हातकणंगले येथे एका कॉलेजच्या बाहेर जुन्या वादातून दोन मित्रांवर पाच जणांनी सशस्त्र हल्ला केला. धारदार शस्त्राने पोटात खुपसत प्रकाश संजय डिंगणे, वय वर्ष सतरा, राहणार जवाहरनगर हा जागीच ठार झाला, तर अंगावर दोन वार झेलत तावडीतून सुटल्या सुटल्याने त्याचा मित्र सौरभ शहाजी पाटील, वय वर्ष बत्तीस, राहणार जवाहरनगर हा गंभीर जखमी झाला आहे. हल्ल्यातील संशयित पाच हल्लेखोरांची नावे निष्पन्न झाली असून तीन जणांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यातील काही हल्लेखोर जर्मन टोळीतील एक कुख्यात गुन्हेगाराशी संबंधित असल्याची चर्चा घटनास्थळी सुरू होती. दरम्यान कॉलेजचे स्नेहसंमेलन आटोपल्यानंतर विद्यार्थी व पालकांची बाहेर पडण्यासाठीची घाईगडबड सुरू असताना हा खुनी हल्ला झाल्याने नागरिकांची प्रचंड झुंबड उडाली. हल्ल्यात रक्तबंबाळ रस्त्यावर पडलेला प्रसाद डिंगणे व जखमी अवस्थेतील सौरभ पाटील या दोघांना मित्रांनी दुचाकीवरून आयजीएम रुग्णालयात आणले. मात्र प्रसाद डिंगणे याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेल्या सौरभ पाटील याच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना आज रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, प्रकाश डिंगणे व सौरभ पाटील एकाच भागात राहत असून जवळचे जिवलग मित्र आहेत. आज सायंकाळी माजी विद्यार्थिनी शाळेत स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमासाठी गेला होता. यावेळी काही जणांशी वाद उफाळून आला. आसपासच्या मित्रांनी मध्यस्थी करत वादावर पडदा टाकला. त्यानंतर पुन्हा वाद झाल्याने प्रसाद याने मित्र सौरभ पाटील याला बोलावून घेतले. वाद मिटताना एकमेकांची हुज्जत वाढत गेली आणि संशयित पाच जण सौरभ व प्रसाद यांच्या अंगावर धावून आले. कॉलेजच्या प्रवेशद्वाराबाहेर पाच जणांनी दोघांना ओढून नेत मारहाण केली. जवळील धारदार हत्यार बाहेर काढत एकाने प्रसाद याच्या पोटात खुपसत हातावर वार केला. या हल्ल्यात प्रसाद जागीच कोसळला तर सौरभ याच्या पाठीत व हातावर वार केला. यातून सौरभ बचावला आणि हल्लेखोर पसार झाले. स्नेहसंमेलन कार्यक्रमात बंदोबस्तीसाठी असणाऱ्या पोलिसांनी याबाबतची माहिती पोलीस ठाण्यात कळवली. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी घटनास्थळी व रुग्णालयात भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.